आप औरंगजेब को क्रूर शासक नहीं मानते हैं?
नहीं, मैं नहीं मानता.
औरंगजेब क्रूर शासक नहीं है?
बिल्कुल नहीं, मैं बिल्कुल क्रूर शासन नहीं मानता. की बात करूँ तो औरंगजेब के ज़माने में भारतवर्ष जो है सोने की चिड़िया था.
रखा जाना चाहिए.
हमारी सरहद जो है अफगानिस्तान, बर्मा तक बढ़ी हुई थी.
नमस्कार. समाजवादी पक्षाचे आमदार abu azmi हे नेहमी या न त्या कारणासाठी चर्चेत असतात. आपल्या वादग्रस्त विधानांमुळे अनेकदा त्यांची कोंडी देखील झाली आहे. आता पुन्हा एकदा abu azmi यांचं औरंगजेबबद्दलचं प्रेम उफाळून आले आणि त्यामुळेच त्यांची पुन्हा एकदा अडचण होण्याची शक्यता आहे. abu azmi काय म्हणाले, तर abu azmi म्हणाले की औरंगजेब हा उत्तम शासक होता, त्याच्या काळात भारताची जी सीमा आहे ती अफगाणिस्तानपर्यंत होती. ते म्हणाले की भारताचा GDP 24% औरंगजेब याच्यामुळे पोहोचला होता आणि भारताला सोने की चिडिया हे औरंगजेबमुळेच म्हटलं जात होतं. तो इथेच थांबले नाही, तर ते पुढे म्हणाले की औरंगजेब आणि संभाजी महाराज यांच्यामध्ये जी लढाई झाली होती ती लढाई धर्माची कधीच नव्हती, तर ती राज्यकारभारासाठी झाली होती, असं विधान हे abu azmi यांनी केलंय. त्यानंतर abu azmi यांना विचारण्यात आलं की ज्या प्रकारे औरंगजेबानं संभाजी महाराज यांचा छळ केला, त्यांच्यावर अत्याचार केले, ही कृती तुम्हाला पटते का? तर यावर abu azmi उत्तर न देताच पुढे गेले. त्यामुळे आता एकंदरीत abu azmi यांच्या या विधानामुळे राजकारण पेटण्याची चिन्हे, प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झालेली आहे आणि वेगळाच वाद यापुढे निर्माण होऊ शकतो. अशातच आता विधानसभेतलं आमदार mahesh landge यांचं भाषण हे चर्चेत आहे.
अरे मग छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणतो, औरंगजेबाला का गळा लावतो? औरंगजेबाला का गळा लावतो? याचा काय संबंध औरंगजेबाशी? अध्यक्ष महोदय, जर छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो तर याचा औरंगजेबाशी काय संबंध? अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये आलेला प्रत्येक सदस्य हा छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा सदस्य आहे. माझं जर कोण मानणार नसेल त्यांनी हात वर करा, जो मानणार नसेल त्यांनी हात वर करा. आणि जर तो मानतोय तर औरंगजेबाला मानायचा तर त्याचा संबंध काय?
हे स्थगन कधी आहे?
औरंगजेबाला मानायचा संबंध काय? अफजल खानाला मारायचा संबंध काय त्याचा? अरे जर तुम्ही या महाराष्ट्रात राहता, जर छत्रपती शिवाजी महाराजांना मानता तर तुमचा संबंध काय औरंगजेबाला मानायचा?
निर्णय दिला मी ऑलरेडी, निर्णय दिला, तुम्ही नव्हता.
अरे ज्यांनी आमच्या राजाला छळलं, ज्यांनी आमच्या प्रजेला छळलं, ज्यांनी आमच्या धर्म वाटवायचा प्रयत्न केला, त्याच्यासाठी तुम्ही भांडणार आमच्या सभागृहात.
पुढे बघू कुठच्या तरी आयोगात, पुढच्या कुठल्या आयोगात बघू, वेगळ्या आयोगात बघू, आज बघू.
अध्यक्ष महोदय, अशा डोक्यात असलेल्या विकृतींना आपल्याला थांबवावं लागेल. गृहमंत्री महोदय, अशा लोकांना आपल्याला कडक कारवाई करावी लागेल जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात आहेत, जे महाराष्ट्राच्या विरोधात आहेत, या इथल्या धर्माच्या विरोधात आहेत, त्यांना कठोर कारवाई आपण करणार का, हा माझा प्रश्न आहे.
कुठे बाहेर गेल्यावर बघ, बाहेर गेल्यावर.